एकतर मी विमुक्त भटक्या विमुक्त जाती जमातीची संघटना काढली पहिल्यांदा 1972मध्ये मी संघटना केली. 74मध्ये मी बराच कामाला लागलो, कारण 74मध्ये मी कामगार संघटना स्थापन केली, हॉटेल बॉईज संघटना स्थापन केली, वडार समाज संघटना स्थापन केली आणि मग त्याच्यामधून एक अवेअरनेस आला, एक सोच बदलली, विचार बदलला आणि मग या लोकात काम करू लागलो आणि मग हळूहळू मी लिखाणाकडे वळलो. परंतु अनुभव खूप मला माझ्या गाठीस पडला आणि मग मला वाटू लागले की समाजामध्ये जी ही विषमता आहे, दुरी आहे, ही कुठंतरी कमी झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. खरं तर हे मला माहिती नव्हतं की विमुक्त भटक्या जाती जमाती म्हणजे आम्हाला वाटायचं की विमुक्त भटक्या जाती जमाती म्हणजे आम्हाला काहीतरी बजेट वगैरे असेल, काहीतरी शिक्षणासाठी. पण नंतर नंतर जेव्हा मी आता देशभर फिरतोय तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपण आपल्याला उगी नाव दिलंय, कारण आपण स्वातंत्र्यामध्येच येत नाही. कारण एकतर स्वातंत्र्य मिळालं 5 वर्ष 16 दिवसांनी, 31 ऑगस्ट 1952ला पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यावेळेस ते म्हणाले आम्ही मुक्त आहोत स्वातंत्र्यामध्ये, पण तुम्ही मुक्त नाही तर विशेष मुक्त आहात आजपासून. म्हणून आम्हाला विशेष मुक्त विमुक्त नाव शॉर्ट फॉर्म मध्ये दिले.
म्हणजे विशेष मुक्तचं शॉर्ट फॉर्म विमुक्त झालं.
विमुक्त.
बर बर
आणि कसलीही मुक्तता नाही आमच्यासाठी, बजेट नाही आमच्यासाठी, काही करायचं म्हटलं तर कर्ज नाही, काही नाही. जसं अस्पृश्य जमातीला कर्ज मिळतं किंवा आदिवाशांना, तसं आमचं काही नाही, कारण आम्ही नोटिफाईड होतो. आम्हाला denotified tribes केलं आणि nomadic tribes, nomad म्हणजे भटक्या जमाती. तर या लोकांची हालत अशी झाली की बाजूच्या कर्नाटकमध्ये जेव्हा आम्ही गेलो, कर्नाटकमध्ये आमची सर्व लोक अनुसूचित जाती जमातीचा भाग आहेत.
बर.
आणि स्वतंत्र महाराष्ट्र आल्यानंतर आम्ही मराठवाड्यातले लोक इकडे आलो महाराष्ट्रात 61मध्ये. मग आम्हाला जे प्रोविजन होतं मूळ, आम्ही 1913 साली भारतामध्ये पहिल्यांदा बजेट आणि सोशल वेलफेअर हे समाज कल्याण आमच्यासाठी तयार झालेलं आहे. म्हणजे ब्रिटिशांनी
तुमच्यासाठी तयार झालं, पण अनफॉर्च्युनेटली तुम्हीच बाहेर राहिलात या सगळ्या प्रक्रियेतनं.
आम्हालाच आता बाहेर केलेला आहे. आता आम्ही समाज कल्याणचा हिस्सा नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये साधा राजकीय लोक ह्याचा विचार सुद्धा करत नाहीत की अरे पारधी आहेत, वडर आहेत, कैकाडे, रामोशी, हे मसोनजुगी, बुरबुर पोचामा, रक्त काढून दाखवणारे, ही लोक संविधानाच्या बाहेर आहेत. हे कुठल्याही गोष्टीत नाहीत, अनुसूचित जाती जमातीमध्ये पण नाहीत हे लोक, आणि यांच्यासाठी कुठलं प्रयोजन नाही महाराष्ट्रात. मग मी अनेकांना प्रश्न विचारू लागलो, राजकीय लोकांना पण, आमच्यासाठी बजेट बनवणार की नाही? हा माझा लढा 35-50 वर्ष झालं मी काम करतोय आणि अजून आम्हाला न्याय नाही मिळत. पण अटल बिहारी वाजपेयींनी पहिल्यांदा या देशामध्ये मी मानवी हक्क आयोगावर होतो तेव्हा व्यंकट चलया हे अध्यक्ष होते सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस. मग त्यांनी ती संविधानामध्ये तरतूद केली की ते म्हणाले, अरे या देशामध्ये अजून ह्या लोकांना न्याय मिळाला नाही आणि हे संविधानाच्या बाहेर आहेत, हे कसं काय असं? म्हणून त्यांनी रिपोर्ट आम्ही लिहून दिला महाश्वेता देवीने मी. आणि मग त्या रिपोर्टमुळं denotified nomadic tribes आणि सेमी नोमॅडिक ट्राईब्स आयोग आला. आणि त्या आयोगामुळं मी 8 वर्ष दिल्लीमध्ये काम केलं. पहिले पंतप्रधान मी अनेकाला, राजीव गांधीला तर 2 वेळा भेटलो, कारण मला महाराष्ट्र गौरव सन्मान जेव्हा 1989मध्ये राजीव गांधीच्या हस्ते दिला आणि तेव्हा त्यांच्याकडे तक्रार केली, तेव्हाही नाही झालं. पण अटल बिहारी वाजपेयी पहिले पंतप्रधान आहेत की त्यांनी आम्हाला असं तुम्ही जसं खायला प्यायला दिलं, त्यांनी टेबल भरून दिलं होतं काही काही. आणि मग खात खात <laughs> आणि मग ती बर्फी मिठाई महाश्वेता देवी मी चर्चा करत बसलो.
सर, ते तुमच्यासाठीच ठेवलंय हा.
आणि जॉर्ज फर्नांडिस होते माझे मित्र. मी वाजपेयी साहेबांना म्हणालो, साहेब आम्हाला इंग्रज पाण्यात बुडवून मारणार होते, त्याच्यासाठी 5 बोटी मुंबईच्या समुद्रामध्ये आल्या होत्या की हे लोक सुधरत नाही, चोऱ्या माऱ्या करणार, आपल्याला त्रास देणार, त्यापेक्षा ह्यांना बोटीत भरू आणि समुद्रामध्ये बुडवून मारू असा प्लॅन होता इंग्रजाचा. मग मी वाजपेयी साहेबांना म्हणलं, अटल बिहारी वाजपेयींना, की साहेब तुम्ही आम्हाला एकदाच गोळ्या घालून मारा, पण आम्हाला रोज रोज मारू नका.
मारू नका.
आणि मी रडायला लागलो. मग ते गहिवरून आले आणि ते म्हणाले की ये जॉर्ज मैं क्या सुन रहा हूँ, ये गायकवाड आज ये हालत. मग जॉर्ज म्हणाले की देश में अभी यही एक मसला है की जो इंसान से बदतर ये लोग जीना जीते. मग पुन्हा अटल बिहारी वाजपेयी मला म्हणाले की गायकवाड तुम्ही एवढ्या लोकांना भेटलात, पण मी तुम्हाला आश्वासन नाही देणार, मी हे काम करून दाखवणार.
क्या बात है.
आणि लगेच एक मला वाटतं 1-2 महिन्यांनी 15 ऑगस्ट आला होता. 15 ऑगस्टला त्यांनी दिल्लीमध्ये पहिल्यांदा जाहीर केलं की मैं denotified nomadic tribes का आयोग बना रहा हूँ और मैं अब डिक्लेअर करता हूँ. आणि मग नंतर तो आयोग आला. आता देशामध्ये आता बऱ्याच संघटना आहेत. विमुक्त दिवस सुद्धा ही मी महाराष्ट्र सरकारचे मी खरं तर आभार मानतो की किमान दखल आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी की आम्हाला विशेष मुक्त दिन जो आहे विमुक्त, तर ती पहिल्यांदा डिक्लेअर केला शासनाच्या वतीनं. आणि ही मी 1998 साली हा विमुक्त दिन साजरा केला. तेव्हा व्ही पी सिंग आले होते माझ्या कार्यक्रमाला, कमलेश्वर, राजेंद्र यादव, महाश्वेता देवी, सर्व लेखकाबरोबर माझी मैत्री झाल्यामुळं माझं हे denotified nomadic tribes आंदोलन देशभर गाजलं. आणि मग तेव्हापासून विमुक्त दिन सुरू झाला.
आम्हाला कुठला सणच नाही साजरा करायला. स्वातंत्र्याला तर आम्हाला 47ला स्वातंत्र्य नाही, मग 52ला स्वातंत्र्य मिळाल्यामुळं विमुक्त दिन हा देशभर आम्ही साजरा करायला लागलो. आणि महाराष्ट्र पहिला आहे की महाराष्ट्र राज्याने त्याला रिकग्निशन दिलं, मान्यता दिली की शासनाच्या वतीने विमुक्त दिन साजरा करा. आणि पहिल्यांदा आता गेल्या 31 ऑगस्टला पहिला स्वातंत्र्य दिन पूर्ण महाराष्ट्रभर झाला. आणि शासनाच्या वतीनं मला बोलवून पुण्यामध्ये आम्ही ते झेंडावंदन केलं.
बर बर बर
एकंदर हा प्रवास आहे, पण अजून आम्हाला न्याय मिळाला नाही.